हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत संतोषी मातेचं दर्शन करण्यासाठी. चला तर आपण मंदिरात जाऊया आणि दर्शन करूया. तर तुम्हाला इथे येण्यासाठी आधी नियरेस्ट रेल्वे स्टेशन आहे Dahanu road railway station. तिकडनं आपल्याला बाहेर निघाल्यानंतर म्हणजे बीचवर जाण्यासाठी जिकडे रि रिक्षा लागलेल्या असतात तिकडनं कोणालाही विचारलं तुम्हाला सांगतील आशागड संतोषी मातेचं दर्शन करण्यासाठी जायचं आहे. ऑटोवाले तुमच्याकडून वीस ते तीस रुपये चार्ज घेतील पर पर्सन. इथे पोचल्यानंतर आपल्याला जायचं आहे दर्शन करण्यासाठी वर आणि मग पुन्हा जाताना तोच रूट पकडायचा आहे. तर आता तुम्हाला या मंदिरामागची कहाणी मी सांगतो. असं मानलं जातं एकोणीसशे साठ एकसष्टच्या काळामध्ये जेठ्या बाल्या करमोडा नावाचा व्यक्ती गावात राहत होता आणि त्याचा उदरनिर्वाह फक्त शेतीवर चालत होता. त्याच साली तो पिंपळाच्या झाडाखाली पूजा करत असताना सप्तशृंगी मातेने त्याला दृष्टांत दिला आणि स्वतःच सात दिवस त्याच्या स्वप्नात आली. सातव्या दिवशी देवीने त्या व्यक्तीला तिच्या स्थापनेची जागा दाखवली. ती जागा म्हणजे आशागड येथील कोकत्री डोंगर. नवरात्रीच्या अष्टमीला त्या ठिकाणी देवीची प्रतिष्ठापना केली आणि त्या दिवसापासून भक्तांची रीघ सुरू झाली. आणि असंही मानले जाते की ही माता स्वयंभू आहे आणि ती नवसाला सुद्धा पावते. चला तर आता मंदिरात जाऊया. हा आहे मेन रोड जिकडनं आपण आलेलो आहोत आणि इथे आपल्याला असे हार ओटी वगैरे सगळं घेऊ शकतो इकडनं. एवढा असं मंदिराचा परिसर आहे जो बाहेरचा आहे आणि समोर दिसतोय तो मंदिर आहे. तर आपल्याला मागच्या बाजूला मंदिर बघायला मिळतो जो संतोषी मातेचं मंदिर आहे. इथे वडाचं झाड आहे आणि त्या बाजूला जर आपण बघितलं तर आपल्याला शौचालयाची व्यवस्था केलेली आहे, वॉशरूमची. एखाद्याला एमर्जन्सी जर आलीच तर आपल्याला इथे सुविधा आहे. आणि पार्किंगची एरिया त्या बाजूला आहे, गार्डनच्या बाजूलाच. तसे गर्दी नसल्यावर लोक इथे रस्त्यावर पण पार्किंग करत असतात, पण जेव्हा मोठी यात्रा भरते इथे त्यावेळेस त्या गार्डनमध्ये तिकडे जी जागा दिसते तिकडे पार्किंग करतात. मंदिराच्या समोरच आपल्याला असे दुकानं म्हणजे आजूबाजूला बघायला मिळतात. आणि समोर जर आलो आपण की इथे जर असा गार्डन एरिया बघायला मिळते, जिथे आधी लहान पोरांसाठी खेळण्यासाठी होते पाळणे वगैरे, पण आता काढले गेलेत. आत्ता पोरं इथे क्रिकेट खेळत आहेत सावलीत. आणि पूर्ण एवढी अशी एरिया आहे जी पूर्ण गार्डन एरिया आहे अशी. अशा प्रकारचे आपल्याला इथे गार्डन एरिया बघायला मिळते, जिथे आता पोरं तिकडे खेळायला लागलेले आहेत. आणि त्या बाजूला जे दिसते ती पार्किंग एरिया आहे. जेव्हा यात्रा असते अष्टमीच्या दिवशी, म्हणजे महालक्ष्मीची जी यात्रा असते त्यावेळेस अष्टमीचा जेव्हा होम असतो तेव्हा इथे होम पेटवला जातो. आणखी पुढे निघूया. इथे मंदिराच्या बाहेरच आपल्याला चप्पल काढायची सुविधा मिळते.
आणि हा बाहेरचा परिसर आहे मंदिरच्या, म्हणजे ओट्यावरचा. पाय भाजत आहेत. तर अशा प्रकारची काही मंदिराचा परिसर आहे, इथे आपण बसू शकतो. आणि आजूबाजूला असे कठडे पण केलेले आहेत जिथे आपण बसू शकतो आणि त्या बाजूला पण आहेत. म्हणजे इथे भाविकांना जेव्हा जागा नसते तेव्हा आपल्याला इथे बसण्यासाठी खूप म्हणजे मोठा एरिया आहे इथे. त्या बाजूला सुद्धा मंदिर आहेत त्या मागे, तिकडे पण आपण जाऊन दर्शन करूया. पण आत्ता थोड्या वेळासाठी आपण इथे बसणार आहोत. सो त्या बाजूला पण आणखी एरिया आहे, त्या बाजूला म्हणजे प्रसादालय आहे आणि बाहेरची काहीशी अशी एरिया आहे. तर आता आपण जात आहोत मंदिराच्या मागच्या परिसरात, जिथे आपल्याला आणखी दोन तीन मंदिरं बघायला मिळतात. तिकडे आपण जाऊन आता दर्शन करूया. काहीसा मंदिराचा अशा प्रकारचा मागचा परिसर बघायला मिळतो आपल्याला. आणि इथे अशी मोठी दगडं आहेत जी आपल्याला मूर्ती बघायला मिळते मागे. ती देवीची मूर्ती ह्याच दगडांच्या वर आहे आणि इथे जाण्यास मनाई आहे. आणखी त्या बाजूला पूर्ण असा निसर्ग दिसतो आणि या बाजूला सुद्धा आणखी मंदिर आहेत, तिकडे पण आपण जाऊन दर्शन करूया. तर अशा प्रकारचे आपल्याला इथे जंगल एरिया बघायला मिळते. तर त्या बाजूला पूर्ण जंगल आहे आणि या बाजूला असं मंदिर आहे, पूर्ण मंदिराची एरिया. खाली सुद्धा तिकडे जागा आहे, आपण बघू शकतो. त्या बाजूला आणखी एक मंदिर आहे, तिकडे सुद्धा आपण दर्शन करायला जाऊया. आणि रस्ता आपल्याला इथून बघायला मिळतो जिकडे पब्लिक बसलेलं आहे, पण थोड्या वेळात जाऊया, निसर्गाचा आस्वाद घेऊया आणि मग जाऊया.
तर आता आपण त्या पायऱ्यांवरून उतरून आलेलो आहोत आणि ही खालची एरिया मंदिराची पूर्ण अशी, जिथून आपण आता तिथे जात आहोत जिथे एक आणखी देवीची मूर्ती आहे.
दे ना, दे ना. तिथे
इथे आतमध्ये पण आपल्याला अशी देवीची प्रतिमा बघायला मिळते, तिथे आपण आता दर्शन करायला जाऊ. खूप अशी म्हणजे गुफासारखी जागा आहे, त्यामुळे कॉम्पॅक्ट वाटते जाताना. आत आल्यानंतर आपल्याला इथे देवीची मूर्ती बघायला मिळते, म्हणजे दगडामध्ये आहे. तिकडे त्रिशूल बघायला मिळतो आणि इथे दानपेटी सुद्धा मिळते. आपल्याला दान करायचं तर करू शकतो. आणि आता आपण असे निघून जाणार आहोत बाहेर. खूप कॉम्पॅक्ट जागा आहे, अशी आपल्याला एवढी जागा बघायला मिळते. तर ही एवढी जागा आहे आणि आत्ता आपण इथे बाहेर बाहेर पडणार आहोत, सॉरी. आणि खूपच कॉम्पॅक्ट जागा आहे. अशा प्रकारची आपल्याला आतमध्ये जागा बघायला मिळते. सिंगल पर्सन जाईल तेवढीच मिळते. गरमी तर नाही, खूप शांतता वाटते तिकडे, थंड हवा. आता आलो आहे फक्त निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी. हा आहे पूर्ण निसर्ग. आई, इथे यात्रा भरते का?
हो.
कधी भरते?
एप्रिल.
एप्रिल.
हां.
किती तारखेला असते?
आता काय असं तर ते गेल्याला कितीला होते?
तिथीनुसार असेल ना ते?
हं?
ते तिथीनुसार असेल ना कॅलेंडरवर?
हा, त्याच्यावर.
हां. किती दिवस असते मग यात्रा?
अशी महालक्ष्मीचे पंधरा दिवस आहे इथे, जास्त नाही, जास्त करून एकच दिवस जास्त.
हां, असं.
अशी माणसं तर चालूच गर्दी असते. हं, दुकानं दुसऱ्या दिवशीपर्यंत असतात.
हां, पालखी निघत असेल ना?
पालखी इथे नाही निघत.
नाही निघत?
नाही.
असं
जास्ती गर्दी कधी असते मग?
ज्या दिवशी होम बसते त्या दिवशी.
हा का?
हा, महालक्ष्मीला तर समज पंधरा दिवस आहे, ती गर्दी असते तिथे.
असं. हां
दुकानं बुकानं सगळे भरपूर आहेत ना.
हां.
असते इथे पण गर्दी असते, पण म्हणजे दुकानं थोडीशीच आहे, तीच जुनी दुकानं आणि नवीन असतात ते त्या दिवशीच असतात जास्त, एका दिवशी.
एकच दिवस फक्त.
मग अख्खा रोड भरतं सगळं दुकानाचं सगळं.
हां, बरं आहे. तर मंदिराचा जो परिसर आहे तो कायम तुम्हाला स्वच्छ मिळेल. तुम्हाला जरा पण अशी घाण मिळणार नाही की म्हणजे झाडाचा पाला पाचोळा पडतो, त्याचा कचरा वगैरे कुठे दिसणार नाही. म्हणजे पूर्ण मंदिराचा परिसर आहे तो पूर्ण स्वच्छ असतो. प्रत्येक दोन ते तीन तासांनी इथे परिसर स्वच्छ केला जातो, म्हणून आपल्याला स्वच्छता मिळते या मंदिरामध्ये. तर ही पूर्ण अशी मंदिराची परिसरातली जागा आहे. इथे तुळस लावलेली आहे आणि तो पूर्ण असा मंदिर आपल्याला बघायला मिळतो. चांगली अशी स्वच्छता असते मंदिरात. आणि इथे दिवे लावले जातात. आणि हे खाली उतरण्यासाठी जागा, पायऱ्या, आणि तिकडे पूर्ण पार्किंगची एरिया समोर दिसते आपल्याला. तर मित्रांनो, हे होतं आशागड DAHANU येथील अत्यंत पवित्र आणि शांततादायक संतोषी माता मंदिर. इथलं मंदिर अतिशय सुंदर आणि स्वच्छ ठेवलेलं आहे. मंदिराचा परिसरही खूप नेटका आणि मनाला शांतता देणारा आहे. सुरक्षेसाठी इथे खूप चोख व्यवस्था आहे. जागोजागी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत, जे भाविकांच्या सुरक्षिततेसाठी सतत कार्यरत असतात. विशेष म्हणजे इथे दर शुक्रवारी भंडारा आयोजित केला जातो, जिथे अनेक भाविक भक्तिभावाने सहभागी होतात. जर तुम्ही अजून इथे आला नसाल तर एकदा नक्की भेट द्या. आणि आणखी एक गोष्ट, तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपण हजार सबस्क्रायबर होण्याच्या अगदी जवळ आहोत. आठशे झालेलेच आहेत. लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि जॉईन व्हा.